चंद्रपूर तालुक्यातील पिंपळखुट गावात अंधारी नदीच्या पुराचे पाणी शिरले आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या कोर क्षेत्रातील लागून असलेल्या गावाला लागूनच अंधारी नदी आहे. जंगलातून येणारे पाणी नदी पातळी फुगायला कारणीभूत ठरते. नदी फुगल्याने गावातील घरांना पुराचा फटका बसलाय. नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी बचाव पथके रवाना करण्यात आली आहेत. गावातील मुख्य चौकात कंबरभर पाणी असून पीडितांच्या घरातील चीज वस्तूंचं नुकसान झालेलं आहे. पावसाची संततधार सुरूच असल्याने अडचणीत वाढ झाली आहे.
शिरलेला आहे, त्याच्यामुळे यांच्या घरातील अनाज हे पूर्ण नुकसान झालेलं आहे. शासनाला विनंती आहे की जे आपत्कालीन परिस्थितीमध्ये जे वाचवण्यासाठी जे NDRF ची जे टीम असते ते मौजा पिंपळखुट, पिंपळखुट हे गाव मौजा पंचायत समिती चंद्रपूर, तालुका जिल्हा चंद्रपूर येथील हा पिंपळखुट गाव आहे. तर आपण बघतोय की इथं सर्व पाणी घुसलेलं आहे आणि सर्व अनाजाचं सुद्धा नुकसान झालेलं आहे.
बघितलं काल रात्री कंटिन्यू पावसामुळे ही पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. बचाव कार्य आम्ही एवढ्या यंग पिढी आणि बाकी जे काही आहे युवा पिढी, काही कुटुंबाला
म्हणजे बोट बोलवता.
बोट तर आली आहे रे.
हा.
पिंपळखुट, मौजा पिंपळखुट, जिल्हा परिषद पंचायत समिती चंद्रपूर, माजी सरपंच विनोद मिश्रा. एकंदरीत बघितलं काल रात्री कंटिन्यू पावसामुळे ही पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. बचाव कार्य आम्ही एवढ्या यंग पिढी आणि बाकी जे काही आहे युवा पिढी, काही कुटुंबाला आम्ही स्थलांतर केलं आहे सुरक्षित ठिकाणी. आणि एकंदरीत परिस्थिती बघितली ते खूप आणखी वाढून राहिलेली आहे. तरी आम्हाला शासनाकडून NDRFची मदत हवी आहे. अजूनपर्यंत कुठली मदत पोहोचली नाही.